दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज ओले पाटीमध्ये आपली एक मैत्री शर्यत होती, अ, वरदान वर्सेस वायव, काय सांगाल या शर्यतीविषयी?
मैत्रीपूर्वी आमची शर्यत झालेली आहे खूप वर्षातून. ही आमची अशी मैत्री, खूप मैत्री होती. मैत्रीपूर्वी बोलतो शरद केली आम्ही. वायू आणि गरुडा होता, इकडे महबूब आणि वरदान होता. वरदाननी वरदान सारखा करून दाखवला आम्हाला. वरदाननी खूप स-, सगळ्या शर्ती जिंकल्या आपल्या, म्हणजे सहा शर्ती जिंकल्या बिंजोरच्या, नामांकित बैल मारली. आता
दादा, कुठं ना वरदाननी आतापर्यंत तुम्हाला एक अ, निराश नाही केला, कारण अ, तुम्ही सांगितलं होतं मागं पण एक बाईटमध्ये आतापर्यंत वरदानचा गुलाल नाही पडला, काय सांगाल?
अजूनपर्यंत गुलाल पडला नाही. खूप चांगल्या गाड्या मारल्या आज. गरुडा म्हणजे एक नंबरला आज ग-, गरुडा आहे तो बी. गरुडाला बी मारणं म्हणजे खाऊचं काम नाही आपला.
अ, श- अ, महेश शेटपन्ना या क्षेत्रामध्ये खूप अनुभवी आहेत. आज अ, त्यांचा गरुडा होता आणि वायव, त्यांच्याविषयी काय सांगाल?
खूप आमची मैत्रीपूर्वीपासून शरद होतं दोघांची. महेश शेटची माझी तीन चार वर्ष झाली खूप मैत्री. तीन चार अशा शर्ती एका वर्षाला होतातच आमच्या, मैत्रीपूर्वी शर्यती होतात आमच्या.
अ, कुठं ना कुठं असा खेळ पाहिजे पण या क्षेत्रामध्ये, काय सांगाल?
ना असं श-, श-, म्हणजे मैत्रीपूर्वीच शर्ती केल्या पाहिजेत. नुसती भांडणं करून काय फायदा नाही त्याचा. आज बघितलं आपण भांडणांमुळे काय काय झालं, वादावाद करून काही फायदाच नाही आपल्याला. अशाच सर्वांनी शर्यती मैत्रीपूर्वी खेळावा सर्वांनी.
अ, दादा, आज आपण अ, प- विरोधात गाडी पळवले, उद्या कदाचित पायऱ्यामध्ये पण येऊ शकतो.
हो, शंभर टक्के पैऱ्यात पण पळू शकतो आपण. वेल पडली तर सामनेवाल्याला द्यायला लागतो. आज आम्ही घाटावर पण एक शब्द दिला मगून आम्ही या आपल्या यांना निंबाळकरांना पण आम्ही बैल दिला, एका शब्दावर बैल दिला तिकडे.
निंबाळकर सर. अ, दादा, ही जोडी ना महबूब आणि वरदान मला वाटतं खूप लकी आहे, कारण दोन हजार तेवीस पासून तर दोन हजार चोवीस वाटतं पूर्ण गाजवेलेच.
हो, खूप सुंदर पळतो, एकदम जुलून गाडी पळतो. खूप लोक बोलतात गाडी फोरा, पण मी बोललो गाडी फुटणार नाही. कोणी बिन किती सांगू द्या, सर्वांना माहित आहे आमचा पैरा ह्योच आहे.
अ, एक अड्ड्यामध्ये आल्यानंतर ना सर्वांच्या तोंडामध्ये एकच असतं, आज वरदान आले तर नक्की महबूब असेल.
हा, नेहमीच राहणार महबूब आणि वरदान. चला, कधीतरी आमचं आपसमध्ये होईल तेव्हा आम्ही गाडी फोडणार, तेव्हा नाही फोडणार, पण फु-, फुटली तरी दुसऱ्या दिवशी अड्ड्याला दिसणारच बैल दोन्ही बी.
अ, यो अड्डा ना दादा आज अ, आपले स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांच्या नावाने होता आणि भरपूर साऱ्या बैलांवर एक मिस you म्हणून आप्पा नाव होता, काय सांगाल त्याविषयी?
यांच्या नावाने आम्ही बी बॅनर सोडणार आहे. त्यांच्याच नावाने आज खूप आमचे मैत्रीपूर्व संबंध होते. आमच्या शर्यती बिन वाचा, खूप शर्यती वाचा मैत्रीपूर्व. मित्र बिन आमच्यासाठी ते बिन धावून यायचे, आम्ही बिन त्या-, त्यांना सहकार्य करायचो, ते आम्हाला खूप सहकार्य करायचे.
हे दादा, आप्पा आणि जयेश दादा यांचे खूप जवळचे संबंध आणि त्यांच्यामध्ये तुम्ही पण, काय सांगाल?
आम्ही पहिले एकत्रच आ-, पहिलेपासून आहे. सोनारपाडा बोलला तर पहिलेपासून एकत्र. जयेश पाटील, विजय पाटील, श्याम कारभारी, सर्व मित्र परिवार सर्व टोटल आहेत.
अ, दादा आज गाडीवर ड्रायव्हर आपल्या बाजूलाच बसले, काय सांगाल त्यांच्याविषयी?
ड्रायव्हरचा तर मी खूप आ- अभिनंदन करतो त्यांचा. गाडी खूप सुंदर हाकलली त्यांनी.
अ, आपल्या गाडीवर महबूब आणि वरदान गाडीवर ड्रायव्हर हा हेच आहेत का?
हा हाच ड्रायव्हर आहेत, हे आहेत ज्ञानी मामा आहेत, दोन्ही हे ड्रायव्हर आपले खास आहेत.
अ, चालेल दादा, त्यांच्याशी पण थोडंसं बोलू आपण. काय सांगणार, आज इतकी सुंदर गाडी पलवली?
आजचा सांगायचा प- तात्पर्य एकच आहे का मला गाडी बसवायला शेठसाठी बरेच कॉल आले का प्रवीणला बसू नका, त्यांच्याच खालापूर तालुक्यातली गाडी आहे, असं असं. म्हणजे शेटना भरवायचं काम केलं, पण शेठचा जो विश्वास आहे माझ्याकडे आज तो माझा पण मी त्यांना पूर्ण करून दाखवला. आणि वरदान बैल हा शेठचा जेवढा आहे ना तेवढी माझा म्हणून मी गाडी हाकलतो.
बरोबर आहे. आज शेठ पण सांगतो, ड्रायव्हरचा पण मेन एक काम असतो या गाडी पलवण्यामागं आणि कुठं ना कुठं पैरे जुळवण्यामध्ये पण तुमचा खूप मोठा हात असतो. तर काय हा पैरा पण तूच जुळवलेला आहे का वरदान आणि महबूब?
नाही नाही, ही गाडी शेटनी स्वतःनी जुळवली होती. आणि विषय कसा, या गाडीवर मी आत्ताच्या आत्ता तीन चार गुलाल घेऊन दिलेले आहेत आणि गाडी माझ्या एकदम हातात बसलेली आहे, त्यामुळे मला गाडी उचलायला काही त्रास होत नाही.
हॅलो, हा,
जसे
thank
नाव सांग,
हातात.
you.
नाव सांग ना तुझं.
माझं नाव प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
कर करतो मग तुम्हाला जरा बाईट आहे, बाईट चालू आहे.
टेंबरी. अ, अजून काय सांगशील या क्षेत्राचा अनुभव?
या क्षेत्रात अनुभव म्हणजे असं मी आता बऱ्याच वर्ष गाडी हाकलतोय ना.
आणि एक आदत वासरू म्हणून आज तू पलवतो, त्याच्या सोबत एक अ, चौसा चौसा आहे ना महबूब, चौसा आहे तो बैल, तर काय सांगशील या गाडी पलवताना कसा अनुभव येतो तुला?
तसं बघितलं तर आदत वासरू एवढ्या मोठ्या बैलाच्यात पळणं म्हणजे सोपं नाहीये आणि त्याच्यात धमक आहे पळायची म्हणून तो तेवढा. आणि कंटिन्यू बघा, त्याला थापाची गरज लागत नाही, जेवढीशे फालवाल तेवढा बैल तोंड काढून पळतो.
बरोबर आहे. चालेल दादा, जास्त नाही बोलू आपण, तुम्हाला पण जायचं आहे, मला पण जायचं आहे, कारण आज एक अ, या अड्ड्यामध्ये नियोजनाविषयी काय सांगाल शेवटचा, अड्ड्याचा जो नियोजन आहे त्याविषयी?
अड्ड्याचं नियोजन यांचं बोलतात ना पब्लिक डिमांड, हा एकच नंबर अड्डा होतो मुंबईमध्ये, या नियोजनाचा काही विषयच नाही. आणि त्यात एक असं का आपणच्या स्मरणार्थ ठेवलंय ते अजून म्हणजे आम्हाला पण अभिनंदन म्हणजे भारी वाटतो.
चालेल, धन्यवाद दादा.
आता आप्पा एक मोठे व्यक्ती होते, जुने शर्तीकार होते, म्हणजे त्यांना सांगायचं एवढं कमीच आहे आप्पांबद्दल.
अ, ज- तर कदाचित आज जर आप्पा असते तर आज तुमच्या या गुलालाला अजून शोभा आली असती, काय सांगाल?
शंभर टक्के.
चालेल, धन्यवाद, तुम्ही गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.